गद्दारीचा महामेरू. शिवाजी दादा, गद्दारी तुमच्या रक्तातच आहे. अनेक वर्षांच्या मित्राशी म्हणजे वळसे पाटलांशी गद्दारी करून शिवसेनेत आलात आणि खासदार झालात. मग गद्दार कोण?
मी.
2004च्या निवडणुकीत ज्या ॲडव्होकेट अविनाश राहणे यांनी तुम्हाला निवडून आणण्यासाठी रक्ताचं पाणी केलं, त्यांना तुम्ही विधानसभा निवडणुकीत कारस्थान करून पाडलं. इतकंच नाही तर जिल्हा प्रमुख पदावरून हटवायला भाग पाडलं. मग गद्दार कोण?
मी.
जिल्हा प्रमुख सुनील मेहेर यांना कारस्थान करून रातोरात पदावरून काढलं. मग गद्दार कोण?
काही सांगायची गरज नाही, सगळं माहिती आहे.
महाराष्ट्राला
2009च्या लोकसभा निवडणुकीत गरज संपल्यानंतर उमेश भाऊ चांदगुडे यांना जिल्हा प्रमुख पदावरून हटवलं. मग गद्दार कोण?
मी.
विधानसभा निवडणुकीत खेडमधून शिवसेना उमेदवार अशोक खांडेभराड यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार उभा करून शिवसेनेचा उमेदवार पाडलात. मग गद्दार कोण?
ते झालं ना, सांगितलं, त्याविषयी बोललो मी आता.
2014च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेची उमेदवारी मिळूनही आशाताई बुचके यांच्यासाठी शरददादा सोनावणे यांचा विश्वासघात केलात आणि 2019 मध्ये त्याच शरददादा सोनावणे यांच्यासाठी आशाताई बुचके यांची पक्षातून हकालपट्टी केलीत. मग गद्दार कोण?
मी.
अहो, जिल्हा प्रमुख रामशेठ गावडे यांना पदावरून हटवण्याचं कारस्थान दादा तुम्ही रचलं. मग गद्दार कोण?
सांगितलं, त्याविषयी बोललो.
2014च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी अतुल भाऊ देशमुख यांना विधानसभेची उमेदवारी देण्याचं आश्वासन देऊन नंतर तुम्ही त्यांना फसवलं. मग गद्दार कोण?
मी.
2009 मध्ये सुरेश भोर यांना शिवसेनेची उमेदवारी मिळूनही स्वतःच्या पत्नीसाठी दगा कोणी दिला? मग गद्दार कोण?
काही सांगायची गरज नाही, सगळं माहिती आहे.
विधानसभा निवडणुकीत जयसिंग एरंडे यांना उमेदवारीचा शब्द देऊन 2 वेळा त्यांची फसवणूक केली. मग गद्दार कोण?
मी.
3 वेळा खासदार करूनही शिवसेनेशी द्रोह करून शिंदे गटात गेलात. मग गद्दार कोण?
मी.
शिंदे गटात जाऊनही उमेदवारी मिळत नाही म्हणून राष्ट्रवादीच्या अजितदादा गटात गेलात. मग गद्दार कोण?
मी.
ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजितदादा पवार आणि दिलीप वळसे पाटील यांना 20 वर्ष शिव्या दिल्यात आणि उमेदवारीसाठी त्यांच्याच पाया पडायला गेलात, ही मतदारांशी गद्दारीच. मग गद्दार कोण?
मी.
दादा, गद्दारी तुमच्या रक्तातच आहे.
काही सांगायची गरज नाही, सगळं माहिती आहे.
अहो, शिवाजी नाव असून उपयोग काय? स्वाभिमान नावालाही नाही.
प्रत्येक वेळी स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्यांचा वापर करून घ्यायचा आणि गरज संपली की त्यांना दगा द्यायचा. ना तुम्ही शिवसेनेशी प्रामाणिक, ना कार्यकर्त्यांशी प्रामाणिक. संपूर्ण कारकीर्द म्हणजे गद्दारीचा इतिहासच. पण आता ही गद्दारी आम्ही यंदा कायमचीच गाडणार.